नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या तिसऱ्या टप्प्याअंतर्गत महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात ही झालेली आहे. मित्रांनो, पंचवीस सप्टेंबर पासून महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पंचवीस सप्टेंबर, सव्वीस सप्टेंबर आणि एकोणतीस सप्टेंबरच्या दिवशी महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यात आले. ज्या महिलांच्या बँक खात्यावरती पंचवीस सप्टेंबर, सव्वीस सप्टेंबर आणि एकोणतीस सप्टेंबरच्या दिवशी पैसे हे जमा झालेले नसतील तर अशा महिलांसाठी शासनाकडून एक महत्त्वाची अशी सूचना देण्यात आली आहे. त्यांच्या बँक खात्यावरती आता पैसे कधी जमा होतील याबाबत सुद्धा शासनाकडून सांगण्यात आले आहे. मित्रांनो, जसे की आपल्याला माहित आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांना आतापर्यंत दोन हप्ते हे देण्यात आले होते आणि आता तिसऱ्या हप्त्याचे वितरण सुद्धा महिलांच्या बँक खात्यावरती पंचवीस सप्टेंबर पासून सुरू झालेले आहे. दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी चौतीस लाख चौतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी भगिनींना पंधराशे पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयांचा लाभ हा हस्तांतरित करण्यात आला. त्याच्यानंतर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी अडतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच भगिनींना पाचशे चौऱ्याऐंशी पॉईंट आठ कोटी रुपयांचा लाभ हा हस्तांतरित करण्यात आला. त्याच्यानंतर आजच्या दिवशी म्हणजेच एकोणतीस सप्टेंबरला चौतीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे सोळा भगिनींना पाचशे एकवीस कोटी रुपयांचा लाभ हा हस्तांतरित करण्यात आला. परंतु या तिन्ही दिवसांमध्ये ज्या महिलांना पैसे हे मिळाले नाहीत तर अशा महिलांसाठी सुद्धा या ठिकाणी शासनाकडून सांगण्यात आले आहे. आणि ते काय सांगण्यात आले आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतराची प्रक्रिया ही युद्ध पातळीवरती सुरू असून सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ हा मिळणार आहे. ज्या भगिनींना आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणींमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना तिन्ही हप्ते हे एकत्र देण्यात आले आहेत. याबाबत मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्यामार्फत माहितीही देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, उर्वरित भगिनींना सुद्धा लाभ देण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रक्रिया ही सुरू आहे. तसेच मित्रांनो, ज्या महिलांच्या बँक खात्यावरती आजही पैसे जमा झाले नसतील तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यावरती उद्या सकाळपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे कुठल्याही महिलेने काळजी करू नये. जेवढ्या पण महिला या योजनेअंतर्गत पात्र असतील त्या सर्व महिलांच्या बँक खात्यावरती उद्या पुन्हा पैसे हे जमा होणार आहेत. या संबंधित या ठिकाणी आदिती तटकरे यांच्यामार्फत सुद्धा सांगण्यात आले आहे. तिसऱ्या टप्प्याअंतर्गत सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ हा मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याही भगिनीने काळजी करू नये. तिसऱ्या टप्प्याअंतर्गत ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील त्यांच्या बँक खात्यावरती पैसे हे उद्यापासून सुद्धा जमा केले जाणार आहेत.